नमस्कार, सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघ देशभरात चर्चेला गेला. Ajit Pawar विरुद्ध शरद पवार अशी लढाई पहिल्यांदा या मतदारसंघात बघायला मिळाली. अत्यंत प्रतिष्ठेच्या ठरलेल्या या मतदारसंघात अजित पवारांना धक्का बसला. आता विधानसभा निवडणुकीतही पवार विरुद्ध पवार अशीच लढत होण्याचे संकेत मिळत आहे. त्यात युगेंद्र पवारांच्या समर्थकांनी लावलेल्या बॅनर स्थानिक राजकारणाचा पारा चढला आहे. गोकुळाष्टमी निमित्त बारामती शहरात काही ठिकाणी बॅनर्स लागले आहेत. युगेंद्र पवारांच्या समर्थकांनी लावलेल्या बॅनरची राजकीय वर्तुळात चर्चा होऊ लागली आहे. भावी नव्हे तर फिक्स आमदारच अशा आशयाचे हे बॅनर्स आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून युगेंद्र पवार यांनाच बारामती विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाणार असल्याचे बोलले जात आहे. त्यात हे बॅनर झळकल्याने चर्चेला बळ मिळाले आहे. लोकसभा निवडणुकीपासून युगेंद्र पवार बारामतीच्या राजकारणात जास्त सक्रिय झाल्याचे दिसत आहे. त्यांना विधानसभेला उमेदवारी द्यावी अशी मागणीही कार्यकर्त्यांनी शरद पवारांकडे केली होती. काही दिवसांपूर्वी पार्थ पवार यांनीही युगेंद्र पवार हे बारामतीत निवडणूक लढणार असल्याचे म्हटले होते. मावळमध्ये माध्यमांशी बोलताना पार्थ पवार म्हणाले होते की, विधानसभा निवडणुकीत बारामतीत Ajit Pawar यांच्या विरोधात युगेंद्र पवार यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्याचे शरद पवार यांनी ठरवले आहे. युगेंद्र पवार मोठे आहेत, निवडणूक लढवायची की नाही हे त्यांनी ठरवावे. मात्र या निर्णयामुळे काही फरक पडणार नाही. निवडून येण्यास Ajit Pawar यांना कोणतीही अडचण येणार नाही, असे भाष्य पार्थ पवार यांनी केले होते.